आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune. Survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर तालुक्यातील अत्यंत प्रतिष्ठेचे व तालुक्याच्या राजकारणाची केंद्रबिंदू व शक्तिस्थान मानल्या जाणाऱ्या जवळार्जुन ग्रामपंचायतीच्या मध्यवर्ती निवडणुकीमध्ये सरपंचपदी अजिंक्य अशोक टेकवडे यांची बहुमताने निवड करण्यात आली. माजी सरपंच सोमनाथ कनसे यांनी सरपंचपद स्वीकारल्यापासून मनमानी कारभार करणे, वरिष्ठांचे आदेश न पाळणे इत्यादी पद्धतीने मनमानी कारभार सुरू केला होता. त्याविरोधात उर्वरित सदस्यांमध्ये तीव्र नाराजी होती. याबाबत त्यांनी विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यावेळी पुणे आयुक्तांनी त्यांना सरपंच व सदस्य पदावरून काढून टाकले होते. आज युवा नेते अजिंक्य अशोक टेकवडे यांची जवळार्जुन ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी जवळार्जुनचे गावचे आधारस्तंभ व आदरणीय श्री आप्पासाहेब मारुती राणे व पुरंदरचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत सदस्यांनी बहुमताने निवड केली. यावेळी विद्यमान ग्रामपंचायत प्रभारी सरपंच सौ प्रतिभाताई निलेश राणे, सदस्य सौ शीतलताई सतीश साळुंके, सौ संगीताताई शिवाजी टेकवडे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडीचे ग्रामस्थ व सर्वांनीच स्वागत केले व आनंदोत्सव साजरा केला. तसेच निवडणूक निर्णय अधिकारी श्री संजय बडदे यांनी सरपंच पदाचे नियुक्तीपत्र सुपूर्द करून अभिनंदन केले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पुरंदर तालुक्यातील जवळार्जुन गावामध्ये गेल्या दोन दोन महिन्यापासून सरपंच पदाचे पद रिक्त होते. तर त्या रिक्त पदावर आज जवळार्जुन गावच्या सरपंचपदी अजिंक्य भैया अशोकराव टेकवडे यांची निवड झाली. तर या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून बडदे भाऊसाहेब यांनी या ठिकाणी काम पाहिले. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक लोणकर मॅडम होत्या, त्याचप्रमाणे त्यांचे भाऊसाहेब व त्यांचे सर्व सहकारी. तर कशा पद्धतीने ही निवडणूक प्रक्रिया पार पडली ते आता या निवडणूक निर्णय अधिकारी बडदे भाऊसाहेब बोलतील. बोला.
अ, सरपंच जवळार्जुन पदा अ, ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाकरता दोन अर्ज प्राप्त झालेले होते. एक अजिंक्य अशोकराव टेकवडे यांचा एक आणि संगीता रमेश राणे यांचा. त्या त्याकरता मतदान घेण्यात आलं. अजिंक्य अशोक टेकवडे यांना चार मतं पडली आणि संगीता रमेश राणे यांना तीन मतं पडल्यामुळं आणि एक मत अ, अजिंक्य अशोक टेकवडे यांना जास्त पडल्यामुळं ते जवळ ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी निवडून आल्याची घोषित.
यानंतर ग्रामस्थामधून युवा उद्योजक शिवाजीराजे दोन शब्द याविषयी आपले मत प्रदर्शन व्यक्त करतील.
या ठिकाणी अतिशय तगडा आणि युवा या ठिकाणी आपल्या गावाला एक अ, अजिंक्य भैया यांच्या रूपाने आपल्याला सरपंच भेटलेला आहे आणि या सरपंचपदी अजिंक्य भैया यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं मी हार्दिक असं अभिनंदन करतो.
यानंतर ग्रामस्थामधून जवळार्जुन गावचे माजी सरपंच तथा हे सतीश भैया साळुंके बोलतील.
आज आपल्या जवळार्जुन गावच्या रिक्त जागी सरपंच पदाची रिक्त जागा होती, त्यासाठी आज निवडणूक घेण्यात आली आणि सरपंचपदी जवळार्जुन गावचे उच्च शिक्षित आणि हुशार मुत्सद्दी व्यक्तिमत्व अजिंक्यभाई टेकवडे यांची सरपंचपदी सर्वानुमते निवड झाली. त्याबद्दल मी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं भैयांना शुभेच्छा देतो, त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. मला आशा आहे की येथील पुढच्या काळात ते सर्वांना सोबत घेऊन काम करतील, गावाचा विकास करतील. तेवढे काय ते उच्च शिक्षित आहेत, त्यांना राजकारणाबद्दल चांगला अभ्यास आहे. मी पुन्हा एकदा भैयांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यानंतर जवळार्जुन जवळार्जुन गावचे नवनिर्वाचित सरपंच अजिंक्य भैया टेकवडे आपले दोन मत व्यक्त करतील.
नमस्ते, मी अजिंक्य टेकवडे. अ, आजची ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडली. खरं तर <clears throat> बराचसा संघर्ष हा त्या ठिकाणी झाला, परंतु अ, केवळ आमच्या गावचे सुपुत्र जे आज हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असूनसुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजेच आपल्या जवळार्जुन गावचे गावचे माजी सरपंच, आमचे मार्गदर्शक, आमचे आधारस्तंभ आदरणीय माऊली नाना राणे यांच्या खंबीर पाठिंब्यामुळे आणि माझे मित्र शिवाजी राणे यांनी जे एक विश्वास आमच्या सर्वांवरती या ठिकाणी दाखवला, त्याच पद्धतीने आमचे माझे दुसरे सहकारी माझे बंधू समान सन्माननीय सतीश काका साळुंके, आदरणीय साळुंके ताई आहेत, आमच्या निलेशजी निलेशदादा राणे जे अतिशय कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आहेत आणि त्यांच्या सौभाग्यवती त्या पद्धत आमच्या मार्गदर्शिका सन आद विद्यमान उपसरपंच त्या आमच्या प्रतिभाताई राणे आणि आमच्या संगीताताई टेकवडे यांच्या खंबीर पाठिंब्या पाठिंब्यामुळं आज आपल्या ह्या आदर्श जवळार्जुनला मला सरपंच म्हणून काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. आणि आवर्जून दुसरं एक या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या राज्याचे खंबीर असे ग्रामविकास मंत्री आमचे मार्गदर्शक आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब, त्याच पद्धतीने दौंड तालुक्याचे हॅट्रिक आमदार आणि ज्यांनी खरं न्याय देण्याचं काम जवळार्जुनच्या ग्रामस्थांना सरपंच पद ह्या रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी खरा न्याय द्यायचं काम केलेले जे आहे ते आमचे मार्गदर्शक सन्माननीय राहुलदादा कुल साहेब. त्याच पद्धतीने आपल्या पुरंदर तालुक्याचे माजी मंत्री आजी आमदार आमचे मार्गदर्शक सन्माननीय विजयबापू शिवतारे साहेब, आपल्या गावचे सुपुत्र सन्माननीय अशोकभाऊ टेकवडे साहेब आणि आमचे युवकांचे मार्गदर्शक सन्माननीय गंगारामदादा जगदाळे आणि सर्वच मार्गदर्शक आहेत, आमचे सतीश वकील साहेब, ॲडव्होकेट वकील साहेब आहेत आणि सर्वच या ठिकाणी जे मार्गदर्शक आहे यांच्या खंबीर पाठिंब्यामुळे आज ह्या रिक्त झालेल्या पदाला न्याय मिळाला असं मी या ठिकाणी सांगतो. माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.